अमरावती जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार उडाला आहे. मोर्शी तालुक्यातील हिवरखेड येथे भिंत होऊन एका बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक महिला जखमी झाली. जिल्ह्यात पंचावन्न घरांची पडझड झाली, तीन घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली. साडेपाचशे हेक्टरवरील कापूस, सोयाबीनसह पिकांचे मोठे नुकसान झाले. धामणगाव रेल्वे आणि तिवसा तालुक्यात अतिवृष्टीची नोंद, अनुक्रमे एकोणऐंशी पूर्णांक एक दशांश आणि एकोणसत्तर पूर्णांक एक दशांश मिलीमीटर पावसाने शेतीला फटका बसला. पुरसाठ्याने मर्यादा ओलांडल्याने सपन आणि पूर्णा धरणाची प्रत्येकी दोन दारे उघडली. नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने नागपूर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. तपोवन परिसरात चोवीस तास वीजपुरवठा खंडित झाल्याने नागरिक त्रस्त. महावितरणने पावसामुळे दुरुस्तीत अडचणी आल्याचे सांगितले. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुढील तीन दिवस अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीत मध्यम पावसाची शक्यता आहे. दरम्यान मनपाने आपत्ती व्यवस्थापनासाठी शून्य सात दोन एक दोन पाच सात सहा चार दोन सहा हा हेल्पलाईन नंबर जाहीर केला आहे. पावसामुळे निर्माण होणाऱ्या संकटात नागरिकांनी यावर संपर्क साधावा, असे आवाहन मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी आमच्यासोबत रहा. ही आहे S M R news.